खमंग अशी बेसनाची पाटवडी आवडते खूप, पण करायला कठीण वाटते, तर मग हा व्हिडिओ तुमच्यासाठी. एक कप बेसन घ्यायचं, चार ते पाच हिरव्या मिरच्या, चार पाच लसूण पाकळ्या, अर्धा इंच आलं, छान पेस्ट करून घ्यायची. एका पॅनमध्ये एक मोठा चमचा तेल गरम करायचं, त्यामध्ये एक चमचा जिरं, थोडासा हिंग, त्यामध्ये घालायची पेस्ट, छान तळून घ्यायचं आणि त्यामध्ये अगदी थोडीशी अर्धा चमचा हळद टाकायची आणि त्यातच आपल्याला एक कप पाणी घालायचे, जेवढं बेसन तेवढंच पाणी घ्यायचं. त्यानंतर छान उकळी येऊ द्यायची आहे. त्यामध्ये एक कप बेसन या प्रकारे चाळणीने चाळून छान मिक्स करून घ्यायचं. एक पाच ते सात मिनटं या प्रकारे वाफ काढून घ्यायची. एका ताटाला तेल लावून त्यावर हे शिजवलेलं बेसन छान थापून घ्यायचं आहे, शक्य होईल तोपर्यंत हाताने. त्यानंतर या प्रकारे एका पसरट चमच्याने वाटीने, त्यानंतर हवा तेवढा कोथिंबीर घालायचा, ओला खोबरा किस घालायचा आणि या प्रकारे पाटवड्या कापायच्या. खमंग अशी पाटवडी तयार, झणझणीत रस्स्यासोबत किंवा अशी खायला खूप छान. recipe आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की.